अजिबात नाही. जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक महाराजांनी पुण्यातल्या लाल महालात केला. शाहिस्ता खानाची बोटं छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर, क्या हुआ? हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है हुजूर. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल बेफिक्र राहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. कोण बोलतोय? कट्टर वैरी शाहिस्ता खान. काय चारित्र्य होतं स्वराज्याचं, जे राष्ट्राचं चरित्र झालं. जगातला सगळ्यात महिला अत्याचाराचा फास्ट ट्रॅकवर चाललेला एकमेव खटला आहे रांजाच्या पाटलाचा. एका गरीबाची पोर त्याने दिवसा ढवळ्या उचलली, दिवसा ढवळ्या भोगली. त्या पोरीनं अब्रूची माती झाली म्हणून स्वतःला विहिरीत झोकून दिलं. राजाकडे तक्रार आली आणि राजाने तातडीनं त्या रांजाच्या पाटलाला कैद केला. अत्याचार करणाऱ्याचा चौरंग करतो. आज त्याच भूमीमध्ये 16 वर्षाचीच पोरं महिलांवर अत्याचार करतायत. कुठल्या दिशेला चाललो आम्ही? कुठल्या दिशेला? ही शिक्षा सुनावल्यावर राजे मासाहेबांकडे गेले. मासाहेब, आम्ही योग्य केलं ना? आणि संतापल्या मासाहेब, जीवे का ठेविला त्याला? त्याचे पातक एवढे
नाही सांगितलं. आणि आमच्याकडं एखाद्याला नुसतं विचारावं, काय रे काय झालं, आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल कसं करावं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं. सगळ्यात प्रतिकूल, पण महाराज कारण नाही सांगत बसले. आता आमच्या पोरांची नुसती कारणच आहेत. काय झालं, आम्ही गरीब आहे ना. अरे चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. नाही, मला जरा बुद्धी कमीच आहे. उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. स्वतःच्या कमतरताना बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज फडकवा. हे सांगितलं महाराजांनी. अहो, रानावनातली डोंगरदऱ्यातली 18 पगड जातीची पोरं महाराजांनी गोळा केली. ही 13, 14, 15, 16 वर्षाची पोरं महाराज गोळा करायचे. दूरवर एखाद्या जंगलात जायचे, जंगलातल्या दाट झाडीत या पोरांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचंय. पण कुणाला न कळत, कुणाला कळणार नाही अशा बेतानं. आणि आपलं जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबा राजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा.
त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस येताना दिसला की तू नुसता खुनेचा आवाज कर. तुझा खुनेचा आवाज ऐकला की आम्ही तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विटीचा
खेळ चालू करतो म्हणजे कुणाला कळणार नाही आपला आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबा राजेंचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत त्यांना तलवारबाजीचा युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्या वेळी जंगलाच्या बाहेरच्या चढावर एक खुन्याचं पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्याच वेळी त्याला दिसलं एक 15-16 वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं खुन्याचं पोर थरारलं, नीट तिरकून बघितलं, येणारा पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्याने हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची कुणी अनोळखी येतंय, सावध राहा. शिवबाराजाने मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत त्यांना सांगितलं, अरे तलवारी समशेर लपवून ठेवा, विटी दांडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दांडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरच ते खुनेचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. 15-16 वर्षाच्या त्या रांगड्या पोरापुढे उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण रे तू? आणि ते 15-16 वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जीची. काय काम काढलंस रे? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलू की राजांना मग सांगतो. ते खुनेचं पोर म्हणलं, तू म्हणतच मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुनेचं पोर आत गेलं, राजांना सांगू लागलं, राज कुणी रामोशाचा बहिर्जी आणायची. राजा म्हणले ते पाठवू ना. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस रे? तसा बहिर्जी म्हणाला, राज आम्हाला मी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी, कसला बी आवाज करतो, कुणाची बी नक्कल करतो.